शेतकरी मित्रांनो, हे गोरे बघा, हे दावणीमधले गोरे आपण पाहता. आज आपण संपूर्ण बैलबाजार फिरून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. बघू शकता, आठवड्यातील दर बुधवारी भरलेला जाणारा हा जो बैलबाजार आहे, ghatanji bailbajar, विदर्भातील सर्वात मोठा बैलबाजार आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण पाहू शकता आजच्या घडीच्या किमतीही आपल्यापर्यंत पोहोचू. बघा ही बैलजोडी, संपूर्ण बैलबाजार आज आपण फिरत आहोत. शक्यतो झाल्यास बऱ्याचशा किमती बी आपल्यापर्यंत पोहोचू. बघून घ्या, ही जी एक गोरे बघा, जबरदस्त असे गोरे आहे, आपण पाहू शकता. ही आता लाखी बैलजोडी बघा, यानंतरची ही बैलजोडी आपण पाहू शकता, जबरदस्त अशी बैलजोडी आहे ही बघा. अशा प्रकारच्या अनेक बैलजोड्या बैल बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळते, आपण पाहू शकता. किंमतही आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाईल लगेच. आता ही बैलजोड बघा, मोठ्या मापाची बैलजोडी आहे, जबरदस्त अशी बैलजोडी आहे, ढवळी बैलजोडी आहे. नंतर हे बघा, नंतर हे गोरे बघा. बैल बाजार जबरदस्त भरलेला आहे, आपण येऊ शकता आणि अनेक बैलजोडीचे खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर आपण नंबर आपल्यापर्यंत पोहोचू. ही बघा, ही एक बैलजोडी आहे आणि ही पण बैलजोडी आहे. या बैलजोडीच्या खरेदीसाठी आणि त्यांची एक तिसरी बैलजोडी आहे. या तिन्ही बैलजोडीची आपण थेट नंबरवरून खरेदी करू शकता. तर दादाकडून नंबर घेत आहोत, नंबर सांगा
9370972043.
एकदा परत जोरसे सांगा.
9370972043.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा नंबर आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसेल. तर आपण थेट फोन करून या गोऱ्याची खरेदी करू शकता. बघा, जबरदस्त गोरे आज घाटंजी बैल बाजारामध्ये आपल्याला पाहायला भेटते. या साईडचा बी बैल बाजार आपण पाहू शकता. बघा, बैल बाजार भरपूर मोठा आहे. संपूर्ण बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू. विविध प्रकारच्या बैलजोडीच्या खरेदीसाठी आपल्याला थेट नंबर आता यावर उपलब्ध करून दिला जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या म्हणजे स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवरून थेट फोन लावून बैलजोडीची आपण खरेदी करू शकता व त्यात किंमत, दातं इत्यादी आपण विचारू शकता. आता हे गोरे बघा शेतकरी मित्रांनो, गोरे मालक सध्या इथं उपलब्ध नाही, नंबर पोहोचवला असता, पण आपण बघून घ्या. जबरदस्त असे गोरे आपल्याला इथं पाहायला मिळते.
घेऊन काढून इकडं बाहेर.
शक्यतो शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवले जाईल. काही बैलजोडीच्या किमती पोहोचेल, काही जोडीच्या किमती पोहोचल नाही. आजचा पहिला आपला बैल बाजार आहे, आपण पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांनी आपल्यापर्यंत किमती पोहोचवल्या, नंबर पोहोचवल्या, त्याच कास्तकाराचा आपल्यापर्यंत नंबर पोहोचवला जाईल. आपण पाहू शकता जबरदस्त अशा बैलजोड्या आज आपल्याला पाहायला भेटते. काही आपल्याला बैल बाजारामध्ये दावणी बी पाहायला भेटते आणि काही कास्तकाराची बैलजोडी बी जास्त प्रमाणात येते. हे जी आपण पाहता ही दावण आहे, हे दावणीतलं बैल आहे, आपण पाहू शकता. संपूर्णरित्या बैल बाजाराची रेलचेल आज आपण पाहून घ्या. आता हीच बैलजोडी आपण पाहू शकता, जबरदस्त अशी बैलजोडी आहे बैल बाजारामध्ये.
काय लोड नाही.
ही काकाजीची बैलजोडी आहे, आपण पाहू शकता. ही जोडी फिरून बी बघा, मागच्या साईडनं आपण पाहून. हां सांगा.
86 05 84 10 77.
हां तर शेतकरी मित्रांनो, या नंबरवर आपण फोन करून थेट खरेदी करू शकता. या बाजूचा बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे, पाहू शकता. या इकडला बैल बाजार आता आपण फिरत आहोत, या रस्त्याच्या इकडल्या बाजूला आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या बैल बाजारात आपण थोडे उशिरा पोहोचलेलो आहोत, आपण पाहू शकता. संपूर्ण बैल बाजाराची रेलचेल आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, Annadata Shetkari Mitraचा आपण विशेष घाटंजी असा बैल बाजार पाहता. घाटंजी बैल बाजाराची विशेषता जबरदस्त आणि मोठा असा बैल बाजार भरतो. आपण येऊ शकता आणि विविध प्रकारच्या बैलजोडीची खरेदी करू शकता. इथं गोरे पण पाहायला भेटते, चार दात सहा दात शेलकर अशा बैलजोड्याची बी रेलचेल आहे, आपण पाहू शकता. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी पहा, या बैलजोडीचा सौदा चालू आहे. ही लाखी बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. संपूर्ण बैलजोडी बघा, त्यांचा सौदा चालू आहे. आता ही बैलजोडी पहा, लाखी थोडी धामणी बैलजोडी आहे, आपण पाहू शकता. अलग बांधलेली आहे.
या बैलजोडी मालकाचा बी आपण नंबर आपल्यापर्यंत पोहोचू. संपूर्णरित्या बैलजोडी बघून घ्या. किंमत काय ठेवली तुम्ही?
70,000.
70,000 सांगा आता. साधाच आहे का सेल करा?
सेलकर आहे.
सेल करा. तर मग नंबर सांगा ना काका.
74 47 83 84 41.
हां. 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 तर शेतकरी मित्रांनो, हा काकाचा नंबर आहे आणि ही काकाची बैलजोडी. पण आपल्याला स्क्रीनवर नंबर दिसेल, दिलेल्या नंबरवरून थेट आपण बैलजोडीची खरेदी करू शकता. आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशा बैलजोडीची रेलचेल आपल्याला नेहमीच घाटंजी बैल बाजारामध्ये पाहायला मिळते. बघून घ्या, ही जी आपण आहे हे दावण पाहता, या दावणीचा नंबर बी आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल आणि आपण दिलेल्या नंबरवरून थेट खरेदी करू शकता बैल बाजारातील अनेक बैलजोड्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजचा बैल बाजार आपल्याला कसा वाटत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि आपल्याकडील कोणकोणते बैल बाजार चालू झालेले आहे हे पण आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. यावर्षी जास्तीत जास्त बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सय्यद अहमद. नंबर 9322027153.
तर शेतकरी मित्रांनो, यांचा नंबर स्क्रीनवर आपल्याला दिसेल. आपण थेट स्क्रीनवरून नंबर घेऊन यांच्याशी बोलू शकता. संवादाची भाषा चांगली असली पाहिजे शेतकरी मित्रांनो. फोनवर बोलताना सर्वांशी चांगल्या रीतीने बोलून चांगल्या रीतीने व्यवहार होऊ शकतो, हे आपणास विनंती आहे. आपण दिलेल्या नंबरवर संवाद चांगला साधला जाईल अशी अपेक्षा आहे शेतकरी मित्रांनो.